ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. एका महिन्यात मुंबई तर दोन महिन्यात महाराष्ट्र भोंगेमुक्त होणार, किरीट सोमय्या. एका महिन्यात मुंबई तर दोन महिन्यात महाराष्ट्र भोंगेमुक्त होणार, अशी प्रतिक्रिया भाजपा नेते किरीट सोमय्या यांनी दिली. किरीट सोमय्या आज जालना दौऱ्यावर आले होते. यावेळी त्यांनी जिल्ह्यातील बोगस जन्मप्रमाणपत्र संदर्भात जिल्हा अधिकाऱ्यांची भेट घेऊन आढावा बैठक घेतली. पाहुयात पुढे काय म्हणतात किरीट सोमय्या.
आता अशा प्रकारचे राजकीय नेते, त्यांचे भोंगे हे गेले चार महिने सतत वाजत आहेत. उद्धव ठाकरे सेनेचे नेते असो, राहुल गांधीचे नेते असो, अबू आझमी असो, पण आता कुठलाही राजकीय नेत्यांचा स्वतःचा भोंगा वाजू द्या रोज सकाळचा पण पण मशिदीवर बेकायदेशीररित्या एक पण भोंगा वाजू देणार नाही. मग त्या अबू आझमी असो, राहुल गांधी असो, तो उद्धव ठाकरे असो, नमाज पडायची आहे, पूजा प्रार्थना करायची आहे, आपण बॉक्स स्पीकर लावा. मुंबईत आतापर्यंत मुंबईत चाळीस आणि महाराष्ट्रात दहा पोलीस स्टेशनची मी भेट घेतली. मुंबईत साठ टक्के भोंगे खाली आले आहेत. एका महिन्यात मुंबई भोंगे मुक्त होणार आणि दोन महिन्यात महाराष्ट्र.